तेल्हारा विकास मंचचे युवक आघाडी अध्यक्ष तरुण तडफदार युवा नेते सोनू सोनटक्के यांनी स्थानिक संत तुकाराम महाराज व्यायामशाळा येथे विकास मंचचे अध्यक्ष रामभाऊ फाटकर यांच्याशी विचार विनिमय करून युवक आघाडीची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली. समाजातील प्रत्येक घटकासह 18 पगड जाती व 12 बलुतेदारांना सोबत घेऊन जनतेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी व निगरगट्ट बनलेल्या शासन प्रशासनाला जागे करण्याकरिता तेल्हारा विकास मंचची स्थापना करण्यात आली. ज्या उद्देशाने विकास मंचाची स्थापना करण्यात आली त्या उद्देशानुसार मंच आपले काम करीत आहे. पुढील कार्य मोठे असल्यामुळे संघटनेची व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टीने युवक आघाडीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये उपाध्यक्षपदी श्याम खारोडे, अक्षय ठाकूर, पवन झापर्डे, गणेश मोकडकार, रवी येवले, अनिकेत सोनोने, सरचिटणीसपदी भावेश सायानी, आकाश तुंबडे, मंगेश मामनकार, रवी येवले, सूरज सोळंके, सिद्धार्थ शामस्कार, शेख आदिल, शेख अकिल, प्रफुल्ल देशमुख, सोशल मीडिया प्रमुख महादेव गुडवे, प्रसिद्धी प्रमुख निलेश धारपवार, संघटक निलेश उर्फ पप्पू खाडे, गणेश इंगळे, रवी मालवे इत्यादींचा कार्यकारिणीमध्ये समावेश आहे. यावेळी तेल्हारा विकास मंचाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.